मंडळी नमस्कार, मी दिनराज वाघमारे, Jay Bharat News मध्ये आपलं स्वागत आहे. अत्यंत जागृत देवस्थान असलेल्या बागेवाडीच्या श्री संत बाळूमामा यात्रेच्या संदर्भातल्या बातम्या आपण पाहत आहोत. आणि या यात्रेचं दुसरे एक महत्त्वाचे पाहुणे होते ते म्हणजे हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज. तुकाराम बाबा महाराज म्हणजे गाडगे बाबा आणि बागडे बाबा या संत परंपरेतले वारसदार आहेत आणि चिकलगी भुयार मठ आणि गोंधळेवाडी येथील बागडे बाबा मठाचे ते मठाधिपती आहेत. मानवमित्र संघटनेचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष आणि संस्थापक आहेत आणि अत्यंत मानवतावादी असं हे एक व्यक्तिमत्व आहे, संत व्यक्तिमत्व आहे. आणि तुकाराम बाबा यांचं कीर्तन हे अत्यंत सुश्राव्य असतं आणि खरोखर त्यांनी या यात्रेमध्ये श्रोत्यांना मंत्रमुग्ध केलं. बाळूमामा यात्रेमध्ये तुकाराम बाबा महाराज यांचं काल्याचं कीर्तन झालं आणि त्यानंतर गोपाळकाला झाला. पाहूया.
रुपये घेतलेला बघ. हॅलो, आज या ठिकाणी श्री संत बाळूमामा देवस्थान बागेवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली, बाळूमामाच्या या भूमिपुत्री निमित्त या ठिकाणी सुंदर असा सप्ताह आणि आता सप्ताहाचा शेवटचा दिवसाचे कार्यक्रम छोटी सेवा या ठिकाणी ज्येष्ठ पत्रकार दिलराजी वाघूर साहेब, त्याचबरोबर पाटील साहेब आणि गावातील बागेवाडी गावातील सर्व ग्रामस्थ, प्रेम करणारे सगळे भक्त मंडळ, या ठिकाणी सेवा करणारे सगळे मंडळ आणि तुम्ही सर्वांनी या ठिकाणी संधी प्राप्त करून दिली. दादा हो, जरा इकडे बघा माझ्याकडे सगळ्यांनी. हात वरती करा सर्वांनी, बोलाने हात वरती करा.
बाळूमामाची, बाळूमामाची, सांगड बांधारे बांधारे भक्तीचे, सांगड बांधारे बांधारे भक्तीचे, सांगड बांधारे बांधारे भक्तीचे.
महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
नाना पाटलाच गात गुणगान जी, नाना पाटलाच
गुण गाजते जी, नाना पाटलाचं गात गुण गाजते.
सांगली जिल्हा वाळवे तालुक्याला आणि येडमतीचं कृष्णा तीराला बाकी कोळी पुत्र जन्मला, गोष्टीचा नाद आला, रणांगणी नाना चालला, नानाच्या पराक्रमाला जरा ऐका पुढील भागाला, पुढील
पुढील भागाला जिरहाजी, पुढील भागाला जिरहाजी, पुढील भागाला जिरहाजी.
हा विषय मी कीर्तनात सांगतोय. वास्तविक पाहता हा पवाड आहे. माणसाने जर विचार केला मंडळी तर हा संसाररूपी सागर माणूस तरून कसा जातोय. आज कोरोनाच्या महामारीनंतर आपण एवढ्या मोठ्या उत्साहामध्ये राहिलोय. एक म्हणतात 3 लाटा गेल्या, 3 लाटेमधून राहिलेले सगळी मंडळी आहोत. आणि राहिलेली जेवढी माणसं आहेत त्या परमेश्वराचं चिंतन जर मनापासून केलं, हा जन्म परत भेटत नाही. आंधळा माणूस नदीमध्ये चालला होता. जात असताना राजाने दौंडी दिली, अरे जो कुणी कावळा धरून आल्यानंतर 1 लाखाचं बक्षीस. दोन्ही डोळ्यांनी आंधळा आहे, काही दिसत नाही. आणि जात असताना कानावरती शब्द पडला, 1 लाखाचं बक्षीस. आंधळा माणूस, दोन्ही डोळ्यांनी दिसत नाही, हातामध्ये पंचा कपडे घेतलेले आहेत, नदीच्या दिशेनं चाललेला आहे. आणि जात असताना त्या नदीमध्ये आंघोळ करत असताना कानावरती शब्द पडला, अरे जो कोणी एक कावळा धरून आले त्याला 1 लाखाचं बक्षीस. वाटत गेल्यानंतर अंगावरचे कपडे काढले, नदीच्या कडेला ठेवलं आणि आंघोळ करण्यासाठी त्या नदीमध्ये गेला. नदीमधून आंघोळ करून झाली आणि बाहेर येत असताना त्या सूर्यनारायणचं दर्शन करण्यासाठी आंधळा माणूस दोन्ही डोळ्याला दिसत नाही, त्या परमात्म्याचं दर्शन घेण्यासाठी दोन्ही हात वर केले मंडळी, दोन्ही हात वरती केले. त्याच नदीमध्ये कावळा पाणी पिण्यासाठी आला होता आणि जाणारा कावळा सहज त्या आंधळ्या माणसांच्या हातामध्ये सहज सापडला. सहज तो कावळा आहे हे विसरूनच गेला. कावळा सापडलाय म्हणल्यानंतर कावळा घेतला आणि बगलत मारला, काय आहे माहित नाही. रस्त्याने पुन्हा चालत येऊ लागला. समोरून प्रधान रथामधून आला. आलेला प्रधानाने कावळ्याला बघितलं, आनंद गगनात मावण्याचा झाला. धावत पळत येऊन त्या आंधळ्या बाबाला म्हटला, दादा तुझ्याकडे कावळा आहे. काय माझ्याकडे कावळा आहे? गच दाबून धरला. कावळा म्हणल्यानंतर 1 लाखाची बक्षीस ऐकली होती राजाची. कावळा गच दाबून धरला. म्हणला, बोला राजा, अरे तुझ्याकडे कावळा आहे, 10,000 रुपये तुला देतो, देतोस कावळा? जमत नाही. 20 मागू नकोस, 30 जमतच नाही, 40 खूप कष्टाने पकडला ह्या कावळ्याला मी.
दोन्ही डोळ्याने आंधळा माणूस, खूप संघर्ष केलाय आणि मग हा मी कावळा धरलेला आहे. अरे मग तुला पैसे पाहिजे तर किती सांग. काय सांगू मंडळी, मला एवढे वक्त पैसे पाहिजेत म्हणून सांगितलं. बगरतला कावळा पुट दिशी निघून गेला. दृष्टांत संपला मंडळी. जसा तुमचा आमचा नाशिवंत देह सहज भेटलाय, या देहाचा उद्धार करण्यासाठी गावामध्ये एवढा मोठा भक्तिमय वातावरणामध्ये बाळूमामाच्या सानिध्यामध्ये तुम्ही राहणारे मंडळी भाग्यवान आहात. अनेक मंडळी अमावस्याला जातात आणि अमावस्याला जाऊन बाळूमामाच्या आदमापुरामध्ये दर्शन घेतात. हजारोच्या संख्येने येळीमध्ये येतात, हजारोच्या संख्येने बागेवाडीमध्ये येतात आणि ह्या बाळूमामाच्या नतमस्तक चरणी नतमस्तक होतात. मंडळी, माणसाने जर विचार केला तर दुःख भोगाची पाळी येत नाही. ही कथा नव्हे खंडाची, गाव गुंडाची, पोरा हमठाची, सत्यकथा नाना पाटलाची, नाना पाटलाची.
नाना पाटलाची नाना पाटलाची.
सांगली जिल्हा वावे तालुक्याला आणि येड मच्छिंद्र कृष्णा तीराला पाटील कोळी पुत्र जन्मला, कुस्तीचा नाद वीराला, रणांगणी नाना चालला, नानाच्या पराक्रमाला. जर ऐक पुढील
भागाला, पुढील भागाला पुढील भागाला पुढील भागाला.
पकडवारट नाना पाटलाला, पकडवारट नाना पाटलाला, नाना पाटलाला पोलीस धरे फुलं त्याला. एक बातमी लागली साहेबाला, नाना पाटील खेड्यात आलेला, नाना पाटील खेड्यात आलेला, न्हाव्या घरी गेला, वट्यावर बसलेला, साबण दाढीला, हातामध्ये आरसा धरलेला, आरशात पोलीस दिसला. नाना बिलंदर बघा कसला, दाढीचा साबण पुसला, न्हाव्याच्या धरून मानेला, साबण लावला दाढीला, लावला दाढीला.
लावलं दाढीला
हा दृष्टांत मी तुम्हाला सांगतोय मंडळी. आजचा कार्यक्रम कोणता आहे म्हणाल, दहीहंडीचा कार्यक्रम आहे. कृष्णाने ज्या लीला केल्या, हरिने माझे हरवले चित्त भारे वृत्त विसरले, अरे आता कैसे जाऊ घरान होय बरा लौकिक. त्या परमात्म्याला आपलंस करून घ्या. त्या परमात्म्याला जर आपलंस केलं, त्या देवाच्या दारामध्ये 2 मिनिट उभा राहा आणि काय म्हणा, हेची दान देगा देवा तुझा विसरण
व्हावा, गुण गाई लावली येथे माझी सर्व दोरी.
जरा मुलांनी हात वरती करा आणि टाळी वाजवायची आहे. हाताने वाजवा. थांबा रे. डुलत टाळी वाजवायची आहे. कशी? बाळू मामा नाम गोड लागले भजनाचे वेड.
बाळू मामा
तुम्ही सगळ्यांनी म्हणायचं आहे. काय म्हणायचं आहे? बाळू मामा भजनाचे. शाळेमध्ये गेल्यानंतर पण तेच म्हणशीला, बे की बे. एकदा हात खाली करा. मी बारका होतो शाळेमध्ये, मध्ये साहेब शाळेमध्ये काय झालं, लहानपणी दुसरीला शाळा होती आणि शाळेला जात असताना एकदा काय झालं की शाळेमध्ये मास्तर येणार होते, मुख्याध्यापक आहेत, साहेब येणार होते साहेब. आणि साहेब येणार होते म्हटल्यानंतर सगळी शाळेतली माणसं, मॅडम मला म्हणते, बाबा तुमचा भगवा ड्रेस आहे पण उद्या साहेब येणार आहे कसं काय? नाही म्हटलं मॅडम, मी भगवा ड्रेस काय काढत नाही, पण मी शाळेत गप बसतो, काही करत नाही. रोज टेबलवर बसणारा माणूस आता भीतीकडे बसायला म्हटल्यानंतर जरा मोठा प्रश्न निर्माण झाला, काय करावं कळेना. तेवढ्यामध्ये देखील उद्या सकाळी साहेब येणार आहेत. मग मॅडम खूप हातीबाई म्हणून होत्या, त्यांना विचारलं, म्हटलं मॅडम, म्हटलं साहेब आल्यानंतर काय काय विचारलं? काय नाही म्हटले, पाढं म्हणायला लावते आणि पुस्तक वाचायला लावते. काय वाचायला लावते? मग पुस्तक कोणचं? तर बाल भारती पुस्तक. पाढे कुठले? तर 1 2 3 4 एवढे पाढे. म्हटलं ठीक आहे, म्हटलं काय अडचण नाही. मी म्हटलं लाईन कुठून चालू करते? म्हणजे जिथून पहिल्यापासून सुरुवात करते. एक काम करा म्हटलं, मी पहिल्या लाईनमध्ये बसतो, माझ्यापासून सुरुवात करा म्हटलं, मी 2 नंबरला बसतो. ठीक आहे म्हणजे काय हरकत नाही. मॅडमच्या काही लक्षात आलं नाही. मी रात्रभर अभ्यास केला आणि धडा पाठ केला. धडा पाठ केला. सकाळपर्यंत साहेब ठरल्याप्रमाणे 11 वाजता आले. मी 1 नंबर सोडून 2 नंबरच्या सीटवर बसलो. माझा नंबर दुसऱ्यांदा पहिल्या मुलाला उठून साहेबांनी सांगितलं, 1 7 नमस्ते झालं. बसा खाली म्हटलं. त्या सगळ्या मुलांच्याकडे बघितलं आणि त्यात माझ्याकडे बघितलं तर साहेबांनी तर डोळे वाटले. म्हणलं ही मॅटर, म्हटलं ही मॉडेल कुठली तिकडे दिसतंय म्हटलं. हे काम 22 गुंठ्याच्या आसपास या ठिकाणी जमीन देवस्थानच्या माध्यमातून आज दीर्घासनाच्या माध्यमातून वेळात वेळ काढून प्रत्येक माणसाला टाइम मध्ये फार विचित्र झालेला आहे. पण तरी देखील दादानो, अक्का, मावशी, दादा इकडे बघा, डुलं डुलं भजन करा. राधे गोपाला गोविंद गोपाला,
राधे गोपाला गोविंद गोपाला, राधे गोपाला गोविंद गोपाला, राधे गोपाला गोविंद गोपाला, गोविंद गोपाल हे नंदलाला, गोविंद गोपाल हे नंदलाला, नंदलाला.
राधे गोपाला
गोपाला गोविंद गोपाला.
राधे गोपाला गोविंद गोपाला.
राधे गोपाला गोविंद गोपाला.
देवावरती भार टाकावा, परमात्माच्या चरणी भार टाकावा, हा शाश्वत ध्येय तुम्हा मला सहज भेटलाय. एक एक योनी कोटी.
कोळी भक्ती तुळावरली कोळी.
भक्ती तुळावरती पोळी, भक्ती तुळावरती पोळी.
भक्ती तुळावरली कोळी, भक्ती तुळावरली कोळी.
त्या देवाला आपलंस करा. या ठिकाणी 12 वाजून 5 मिनिट झालेले आहे. वाजलेत का 12 वाजून 5 मिनिट? बरोबर. पण ह्या ठिकाणी क्रांतिसिंह नाना पाटील, हा नाना पाटील कोण होता? म्हणतात पत्री सरकार. क्षणोक्षणी हाची करावा विचार, करावया पार.
पार भवसिंधू.
जर माणसाने विचार केला तर दुःख भोगाची पाळी निर्माण होत नाही. हे या पोवाड्याच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. क्रांतिसिंह नाना पाटील हुडकण्यासाठी भरपूर लोक फिरू लागले, पोलीस फिरू लागले आणि त्यावेळेस नाना पाटील गावामध्ये आलाय. पण तो गावात आलाय, कुठं आलाय? गावात आलाय पण कुठं आलाय? एक न्हावीदाराच्या दुकानामध्ये आलाय. कशासाठी आलाय? दाढी करण्यासाठी आलाय. आणि ही बातमी वाऱ्यासारखी पोलिसांपर्यंत पोहोचली आणि पोलिसांनी काय केलं, मग गावाला पूर्ण येडा घातला. पकड वारत नाना पाटलाला, पकड वारत नाना पाटलाला, नाना पाटलाला. पोलीस धरे न्याला. एक बातमी लागली साहेबाला, एक बातमी लागली साहेबाला. नाना पाटील खेड्यात आलेला, नाना पाटील खेड्यात आलेला, न्हाव्या घरी गेला, वट्यावर बसलेला, साबण दाढीला. अरे बातमी लागली गावामध्ये नाना पाटील येणार आहे. मग तो कुठे येणार आहे? न्हावी दादाच्या घरापाशी येणार आहे. कशावर कशामध्ये येणार आहे याची बातमी त्यांना लागली. मग जुनी पद्धत, जुन्या काळामध्ये दुकान नव्हते, वट्ट्यावर बसायचं आणि वट्ट्यावर बसल्यानंतर हातामध्ये, ज्याच्या हातामध्ये बसणार त्याच्या हातामध्ये आरसा द्यायचा. ही बातमी लागली साहेबाला, ही बातमी लागली साहेबाला, लागली साहेबाला. नाना पाटील खेड्यात आलेला. पकड वारट नाना पाटलाला होत. मग पोलिसांना गावाला हेरा घेरा घातला. कट्ट्यावर बसलेला नाना पाटील, दाढीला साबण लावलेला आहे, हातामध्ये आरसा धरलेला, हातामध्ये आरसा धरलेला, आरसा धरलेला. आरशात पोलीस दिसला नाना बिलंदर बघा कसला, दाढीचा साबण पुसला, न्हाव्याच्या धरून मानेला, साबण लावला दाढीला.
लावला दाढीला
न्हावी दादाच्या लक्षात येईना, अरे गवता पाटील, माझ्या मानेला हातामध्ये आरसा देऊन मला का दाढी करायला लागलाय? आणि त्या काळाचे न्हावी दादा धिप्पाडच्या धिप्पाड, दाढीला साबण लावायचं काम चालू आहे. न्हावी दादाच्या लक्षात येईना मंडळी, न्हावी लट लट दादा कापू लागला. म्हणाला, दादा, आरसा हातात दिला, दाढीचा साबण पुसला, न्हाव्याच्या धरून मानेला साबण लावला दाढीला. जेवढ्या पोलिसांनी घेरा घातला होता आणि आलेले पोलिसांनी चौभोवती घेरा घातला. वट्ट्यावर कोण बसलाय? नाना पाटील. समोर आरसा आणि समोर घेरा घातला आणि त्या ठिकाणी प्रसंग काय घडला मंडळी? हो, पकडलं नाना पाटलाला, पकडलं नाना पाटलाला, नाना पाटलाला पोलीस काय बोलला? त्या ठिकाणी काय झालं? पकडलं नाना पाटलाला, कैदवत केला, ठाण्यावर नेला, पोलीस काय बोलला? काय नाना पाटील, अरे तू सांगत होता कोण पकडणार मला, पकडलं का नाही आम्ही तुला? त्यावेळेस न्हावी दादाच्या लक्षात आलं. न्हावी दादा डोक्याला हात लावून विचार केला आणि हात जोडून काय म्हणतोय न्हावी दादा? साहेब तुम्ही चुकला, हा जाम हाती लागला, तुमचा बाप निघून गेला.
गेला
तुमचा बाप निघून
गेला
हो वैकुंठपुरी असे पंढरी, रेवणची तास यावे बघण्यास,
याच समया,
रेवणची तास यावे बघण्यास,
रेवण यावे समया,
गुरु बागडे बाबा आशीर्वादास,
गुरु बागडे बाबा आशीर्वादा,
सदका तो आज पवना. हो, या ठिकाणी नाना गोपाला गोविंद गोपाला
राधे गोपाला गोविंद गोपाला,
गोविंद गोपाल हे नंदलाला,
गोविंद गोपाल हे नंदलाला,
गोविंद गोपाल हे नंदलाला,
गोविंद गोपाल हे नंदलाला,
राधे गोपाला गोविंद
राधे गोपाला गोविंद
राधे गोपाला गोविंद गोपाला.
राधे गोपाला गोविंद गोपाला.
12 वाजून गेले. आता या ठिकाणी परमपूज्य कलवडी मठाचे मठाधिपती या ठिकाणी एक 5 मिनिटाचं मार्गदर्शन. कन्नड आहे, तुम्ही मराठीमध्ये समजून घ्या. गेम खेळायची खोटं बोलतात. प्रत्येक एखादा सुंदर बंगला झाला की त्या बंगल्याच्या बाहेर नजर लागू नये म्हणून एक भावाला बांधलेला असतो. माहितीये का तुम्हाला? माहितीये? द्राक्षी बाग चांगली असेल तर त्या ठिकाणी पण एक भावला बांधलेला असतोय, बरोबर? मग एखादा कार्यक्रम चांगला असेल तर त्याही ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून भावला बांधलेला असतोय. ते आधीमध्ये बोलतच असते, बरोबर? त्यासाठी काय केलं पाहिजे? सांगड बांधा रे बांधा रे भक्तीची,
सांगड बांधा रे बांधा रे भक्तीची, सांगड बांधा रे बांधा रे भक्तीची.
गुरु नाम बाळू मामाची, गुरु नाम बाळू मामाची, सांगड बांधा रे बांधा रे बाळूमामा, बांधा रे बांधा रे भक्तीची, सांगड बांधा रे बांधा रे. हो करणी ती करणी हो, बाळू मामाची करणी हो, जमणार नाही कोणत्या साधूला हादरली धरणी.
अशी.